तीळ आणि गुळाचं विशेष महत्त्व असणाऱ्या मकर संक्रांतीच्या सणाला वेगवेगळ्या भागांमध्ये तीळ आणि गूळ वापरून वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. त्यातलाच एक पदार्थ आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. tilache ladoo बनवण्यासाठी इथे मी एक मोठी वाटी तीळ घेतलेले आहे. अंदाजे 250 ग्रॅम तीळ असतील. बिना पॉलिशचे किंवा मग असे गावरान तीळ इथे मी घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिशचे तीळ वापरू शकता. त्याच वाटीने एक वाटी गूळ बारीक कापून घेतलेला आहे. तर गूळ असा शक्यतो बारीक कापून घ्या किंवा मग फोडल्यानंतर असे बारीक बारीक खडे झाले पाहिजे असा फोडा. किसणीने किसून घेतलेला गूळ नंतर वितळतो आणि वाटीनं मोजलं की नंतर गुळाचं प्रमाण जास्त होतं. त्यानंतर थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे. आता पॅन गरम झालेला आहे, यामध्ये तीळ टाकून घेऊया. सुरुवातीचा 1 मिनिट मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि नंतर लो फ्लेमवर तीळ भाजून घेणार आहे. तर इथे मी पॉलिश न केलेले तीळ वापरलेले आहेत. हे तीळ मूळतःच थोडेसे पिवळसर किंवा काळपट रंगाचे असल्यामुळं भाजल्यानंतर यांचा रंग बदललेला फारसा समजून येत नाही. तर तीळ जास्त भाजले जाऊ नये यासाठी आपण 6 ते 7 मिनिट लो फ्लेमवर तीळ भाजून घेणार आहोत. पूर्ण 7 मिनिटांसाठी तीळ इथे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढूया आणि त्याच पॅनमध्ये मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये गूळ टाकून घेऊया आणि गूळ पटकन वितळला जावा यासाठी आपण यामध्ये फक्त 2च टेबलस्पून पाणी टाकणार आहोत. पाणी खूप कमी वापरायचं आहे. पाणी जर जास्त वापरलं गेलं तर गुळाचा पाक तयार व्हायला जास्त वेळ लागू शकतो. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. सुरुवातीला पॅन गरम असल्यामुळं अगदी 2 ते 2.5 मिनिटांमध्ये गूळ विरघळून त्याला उकळी आलेली आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि यामध्ये वितळलेल्या गुळाचे 2 ते 3 थेंब आपल्याला टाकायचे आहेत. त्यानंतर हाताने अशा पद्धतीने त्याची गोळी तयार होती का ते आपल्याला बघायचं आहे. तर इथं गोळी तयार झालेली आहे, पण ही गोळी अजून थोडीशी पातळ वाटते आहे. तर आपल्याला यापेक्षा थोडीशी घट्ट गोळी हवी आहे. यासाठी आपण पुन्हा 1 मिनिट पाक उकळू देणार आहोत. साखरेपेक्षा गुळाचा पाक हा खूप पटकन घट्ट होतो, त्यासाठी प्रत्येक एका एका मिनिटाला आपल्याला गूळ पाण्यामध्ये टाकून याची गोळी तयार करून बघायची आहे. एका मिनिटाच्या आतच पुन्हा पाण्यामध्ये मी 2 ते 3 पाकाचे थेंब टाकून घेतलेले आहेत. याची गोळी तयार करून बघूया. तर गोळी तयार झालेली आहे. पहिल्या गोळीपेक्षा थोडीशी घट्ट गोळी तयार झालेली आहे. तर असाच पाक आपल्याला लाडूसाठी लागणार आहे. यापेक्षा घट्ट किंवा गोळी पाण्यात टाकल्यानंतर गोळीचा टणकन आवाज होईल एवढा घट्ट पाक जर तयार केला तर तो पाक चिक्कीसाठीचा पाक असतो आणि याचे जर आपण लाडू वळायला घेतले तर लाडू तयार करण्याआधीच मिश्रण घट्ट होतं आणि लाडू जर वळले गेले किंवा लाडू तयार झाल्यानंतर लाडू कडक होतात.
गॅस बंद करून यामध्ये तीळ टाकलं की लगेच हे मिश्रण आपल्याला खूप पटपट एकत्र करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण असंच पॅनमध्ये ठेवणार आहोत, कारण पॅन गरम असल्यामुळे मिश्रण पटकन थंड होत नाहीत आणि लाडू बांधायला सोपे जातात. आता यामध्ये एक चमचाभर साजूक तूप टाकून घेऊया. हे सगळं पुन्हा एकत्र करून मिश्रण सपाट करून घ्यायचं आहे आणि याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे लाडूचं मिश्रण थोडंसं थंड व्हायला सुरुवात झाली की ते वरच्या बाजूने कडक व्हायला सुरुवात होते आणि जेव्हा लाडू बांधण्यासाठी हाताने किंवा चमच्याने आपण यातून छोटासा गोळा बाजूला काढायला जातो तेव्हा तो गोळा बाजूला काढताना थोडासा अवघड जातो. त्यामुळं अशा वड्या पाडल्या की एका वडीच्या अंदाजानुसार आपल्याला लाडू बांधता येतो. लाडू बांधत असताना एका हातातून दुसऱ्या हातात झेलत आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं हाताला चटके बसत नाही. त्याचबरोबर एकदम हलक्या हाताने आपल्याला लाडू बांधायचे आहेत आणि सुरुवातीला अगदी गोल गरगरीत लाडू न बांधता फक्त मिश्रणाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अगदी शेवटपर्यंत मिश्रण हलकंसं गरम असल्यामुळं ते मऊ राहिलं आणि यामुळं शेवटचा लाडूसुद्धा आपल्याला व्यवस्थित बांधता आलेला आहे. आता शेवटी सगळे तयार झालेले लाडू आपण पुन्हा छान गोल वळून घेणार आहोत. पॅनऐवजी लाडूसाठीचं मिश्रण तुम्ही एका ताटामध्ये थापून घेऊ शकता आणि याखाली एक गरम पाण्यानं भरलेली कढाई किंवा पातेलं ठेवायचं आहे, म्हणजे गरम पाण्याच्या वाफेमुळं मिश्रण शेवटपर्यंत मऊ राहील. सगळे लाडू तयार करून झालेले आहेत. आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. धन्यवाद.